आणि जाळपोळ करणे, वस्त्र जाळणे, माणसांना आपले हिंदूंचे लोक मेल्यानंतर त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा हिंदूच्या पद्धतीने होऊ दिला जात नाही आहे. तर हे भयानक अशा प्रकारचं दृश्य आहे. तर माझं सरकारला एक विनंती आहे की केंद्र सरकारने लवकर याच्याकरता आणि पाऊल उचलले पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, असेच जर अत्याचार त्या ठिकाणी होत असतील तर भविष्यामध्ये त्यांना भारतामध्ये आपण आश्रय दिला पाहिजे.
तुम्ही आता असं म्हणाले की मी नाशिकमध्ये काही बोललो, त्या अत्याचाराबद्दल
नाशिकमध्ये मी जे बोललो त्यावर नीच विचाराचे लोक पुढे आले. एकीकडे ते संविधान मानतात आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरतात.
याचा अर्थ काय आहे?
याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकीकडे संविधान दाखवतायत आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे कडून शिरतनशे जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. एकीकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
पण बांगलादेशच्या त्याच पंतप्रधानांना, आधीच्या शेख हसीनांना भारतात आश्रय दिलेला आहे आपण आणि
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं.
तुम्ही म्हणालेले आहे, तुम्हाला तुमची विनंती म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
त्या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे. अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं कुत्र्याचं हाड लावल्याचं. ते उदाहरण फार मोठं आहे. ते कुणाबद्दल आहे? कोण पाय उचलत?
ज्या लोकांमध्ये परिवर्तन होत नाही अशा लोकांकरता तो कोणी असू शकतो.
बरं महाराज, आता आजच्या भाषणावर सुद्धा काही जण आक्षेप घेतील आणि म्हणतील की हे प्रक्षोभक भाषण आहे, गुन्हा दाखल करावा. मला काही वाक्यावर.
कोणत्या वाक्यावर?
ते आता तुम्ही आज भाषण जे केलंय त्याच्यावर काही कोणीतरी आता आक्षेप घेणारच.
बरं, मग
भुक्कड म्हटले आहात.
नाही, भुक्कड म्हणजे मला पाकिस्तानने स्वतंत्र राज्य देश मागितला.
म्हणलात, कुत्रे म्हणलात.
ऐकून घ्या, पाकिस्तानने स्वतंत्र देश मागितला, भुक्कडच येते.
बरोबर.
काय आज त्यांची परिस्थिती? बांगलादेश भुक्कड आहे, भुक्कड नाही तर मी बांगलादेशात पाकिस्तानला म्हणतो भुक्कड. कुत्रे सुद्धा आम्ही वापरला, कारण कुत्र्यामध्ये कुठल्या बदल होत नाही. अशा लोकांमध्ये बदल होत नसेल, तो कोणत्या धर्माचा असेल, आम्ही धर्माबद्दल बोललेलो नाही, तो कोणत्या धर्माचा असेल, कुत्र्यासारखा जर बदल होत नसेल.
कब्रस्तान का जमिनी
हा, आतापर्यंत जमिनी हडप करण्याचा प्रयत्न ज्या झालेल्या आहेत त्या विषयावर आम्ही बोलतो.
वक्फ बोर्डावर पण तुम्ही बोलला.
कारण वक्फ बोर्डाने या ठिकाणी मंदिर जे आहेत, मंदिरावर दावे केलेले आहेत. आता सप्तशृंगी मातेचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. कानिफनाथ मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे आणि म्हणून आम्ही ते जबाब देतो.
महाराज, तुम्ही आज अगदी शांतपणे बोललात. तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिल्याचा परिणाम आहे.
पोलिसांनी कुठे नोटीस दिली आहे?
पोलिसांना नोटीस दिल्याचा दावा केला.
वक्फ बोर्ड विरोधात तुम्ही पुढच्या काळात आंदोलन उभं करणार आहे का?